नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या चॅनलवर. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकनसुद्धा प्रेस करा. चला तर आपण आजच्या कहाणीला सुरुवात करूया. मिनलताई नवऱ्याच्या मृत्यूनंतर दीड महिन्यानंतर आपल्या मुलाकडे शहरात राहायला आल्या होत्या. मिनलताई आणि वरुणरावांना एकुलता एक मुलगा होता, अजय. त्याचेही लग्न काव्याशी झालं होतं. ते दोघेही आईची चांगली काळजी घेतच नव्हते. काव्याला सासू तर त्या घरात आलेली अजिबात आवडत नव्हती, म्हणून ती त्यांच्याशी जास्त बोलतही नव्हती आणि त्यांची काळजी करणं तर फार दूरचीच गोष्ट होती. आणि त्यामुळेच काही दिवसात त्यांची तब्येत खराब व्हायला लागली आणि त्यांच्यातच त्यांना डेंग्यूसुद्धा झाला. त्यांना दवाखान्यात ॲडमिट करावं लागले. दवाखान्यात ॲडमिट केल्यानंतर त्यांचा मुलगा अजय म्हणाला, अगं आई, दवाखान्यात ये जा करायला मला जास्त वेळ मिळणार नाही, ऑफिसच्या कामाचा लोड जास्त आहे. असं म्हणून तो फक्त आईला ॲडमिट केल्यानंतर एकदाच भेटायला गेला. त्यांना डेंग्यू झाला होता म्हणून डॉक्टरांनी ट्रीटमेंट करण्यासाठी आठ दिवस ॲडमिट ठेवायला सांगितलं होतं, म्हणून त्या आठ दिवस दवाखान्यात होत्या. त्यांचा ताप कमी होत गेला होता, फक्त काही ब्लड रिपोर्ट्स क्लिअर येत नव्हते म्हणून त्यांना ॲडमिट ठेवलं होतं. जास्त त्रास नाही म्हणून अजय पण जास्त काही दवाखान्यात थांबला नाही आणि एकदाच दवाखान्यात गेला, परत आईला भेटायलाही गेला नाही. यामुळे मिनलताईंना फार वाईट वाटत होतं आणि त्यांनी आज आठ दिवसांनी हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळवला होता, पण त्यांना घ्यायला घरून कोणीच आले नाही. त्यांनी मनात विचार केला की कदाचित मुलाला रजा मिळाली नसेल आणि काव्यासुद्धा गर्भवती आहे, नववा महिना सुरू होणार आहे, म्हणून मिनलताई स्वतःच टॅक्सीने बाहेरून घरी पोचल्या. घराचं लॉक उघडलं होतं, म्हणजेच मुलगा आणि सूनबाई घरातच होत्या. मिनलताई टॅक्सीतून उतरल्या आणि घराबाहेर उभ्या राहिल्या की आतून कोणीतरी येऊन त्यांना घेऊन जाईल. शेवटी त्या हॉस्पिटलमधून आल्या होत्या. घरासमोर टॅक्सी थांबली तेव्हा सून काव्याने बाहेर डोकावत पाहिलं की सासूबाई आल्या आहेत, पण ती उठून बाहेर आली नाही. अजयने काव्याला विचारलं, कोण आलं? काव्या म्हणाली, आणि कोण असेल, तुमची आई हॉस्पिटलमधून आली आहे. इतकंच म्हणून तिने दार उघडं ठेवलं आणि मग परत आपल्या कामात मग्न झाली. अजयनेही फार लक्ष दिलं नाही आणि टी व्हीवर चित्रपट पाहण्यात गुंग झाला. मुलगा अजय आणि सुनबाई काव्या दोघे घरात होते, पण आईला घेण्यासाठी कोणीही बाहेर गेलं नाही. काही वेळ मिनलताई बाहेर उभ्या राहून वाट बघत होत्या, पण टॅक्सीवाल्याला परत जायचं होतं. त्याने सांगितल्यावर मिनलताईंनी त्याला आपलं सामान दारापर्यंत ठेवायला सांगितलं आणि पैसे दिले. आत आले तेव्हा मिनलताई खूपच कमकुवत झाल्या होत्या. कसंबसं पाऊल टाकत घरात शिरल्या. त्यांचा मुलगा अजय आणि सून काव्याकडे पाहिलं, पण दोघांनीही त्यांच्याकडे बघण्याचीही तयारी दाखवली नाही. त्यांच्या या थंड वागणुकीमुळे मिनलताईचं मन भरून आलं. कसं तरी आपली खोलीकडे जायला लागल्या तेव्हा काव्या म्हणाली, अहो आई, तिकडे कुठे चाललायत?
आता ती तुमची खोली नाहीये, तुमचं सामान आम्ही स्टोअररूममध्ये ठेवलं आहे. एवढं सांगून ती पुन्हा आपल्या कामाला लागली. मिनलताई उभ्या राहून सुनेकडे पाहत राहिल्या, पण काही बोलू शकल्या नाहीत. फक्त डोळ्यात पाणी आलं. काव्या हळू आवाजात अजयला म्हणाली, बोल ना, आपल्या आईला सांग सगळं सामान स्टोअररूममध्ये ठेवायला. अजय आईकडे पाहत शांतपणे म्हणाला, आई, आता बाबा नाही आहेत, मग तुला मोठ्या खोलीची काय गरज आहे? आणि तसंही आता तुझा नातू येणार आहे, मग मोठ्या खोलीची गरज आम्हालाच लागेल ना, म्हणून तुझं सामान स्टोअररूममध्ये हलवलंय. मोठी खोली तर घराच्या प्रमुखाची असते आणि बाबांच्या नंतर या घराचा प्रमुख मीच आहे. प्रमुख? मिनलताईच्या तोंडून एवढंच निघालं. अजय म्हणाला, आणि नाहीतर काय, आता घराचा खर्च मी करणार म्हणजे प्रमुख मीच झालो ना, आणि सगळ्यांना माझं ऐकावंच लागेल. असं मिनलताईच्या डोळ्यात अजूनही अश्रू होते. त्यांनी स्टोअररूमजवळच्या छोट्या खोलीकडे पाहिलं तेव्हा अजय म्हणाला, ते काय आहे? काव्याच्या डिलिव्हरीसाठी तिची बहीण येणार आहे, तिला गैरसोय होऊ नये म्हणून ती खोली तिच्यासाठी ठेवली आहे. आणि गेस्टरूममध्ये तुला ठाऊक आहे पाहुणे राहतात, पण ती काही पाहुणी नाही, ती तर घरच्यांपैकीच आहे. उद्या बाळ होईल, मग काही कार्यक्रम करू, कुणी पाहुणे आले तर त्यांच्यासाठी तो रूम ठेवावा लागेल ना, म्हणून गेस्ट रूमला अजिबात हात लावला नाही. मिनलताईंना असं वाटलं की एखाद्याने त्यांच्या पायांना जंजिराने घट्ट बांधून ठेवलं आहे. पाय स्टोअररूमकडे जातच नव्हते. कसाबसा एक पाऊल टाकला. तेवढ्यात अजय पुन्हा म्हणाला, अरे आई, आपलं सामानही घेऊन जा आणि दरवाजा बंद कर. काही खायचं प्यायचं असेल तर स्वयंपाकघरातून घेऊन खा. मिनलताईंनी काहीसं संकोचून परत दाराशी येऊन स्वतःच सामान उचलून स्टोअररूममध्ये नेलं. आत बघितलं तर एक छोटीशी खाट टाकलेली होती. त्यांच्या लग्नाच्या काळची जुनी अगोदरची कपाट होती आणि तो जुना टेबल होता जो मिनलताईंनी कित्येक वेळा विकायला सांगितला होता. पण त्यांचे पती वरुणराव म्हणायचे, अरे खराब थोडंच झालंय काही, कधी उपयोगात येईल. तेव्हा कुणाला माहीत असतं का की हे टेबल मिनलताईंनाच कधी उपयोगी पडेल, असं कुणालाच माहीत नव्हतं. डोळ्यात पाणी दाटून आलं आणि त्या खाटेवर बसल्या. दोन महिन्यांपूर्वीपर्यंत सगळं ठीक होतं. मुलगा सूनबाई पित्याच्या भीतीमुळे का होईना पण त्यांची नीट सेवा करत होते. घरात हशीखुशीचं वातावरण असायचं. एकदा वरुणरावांनी आपलं पितृगाव पाहण्याचा ठाम हट्ट धरला. मिनलताई म्हणाल्या, राहू द्या, सुनबाईचा सहावा महिना आहे, अशा वेळी तिला सोडून जाणं बरं नाही. पण वरुणराव आणि काव्याच्या समजवण्यावरून त्या गावाला गेल्या. तिथे जाऊन सगळा मोठा परिवार होता. तिथे पोहोचल्यानंतर काही दिवसातच वरुणरावांची तब्येत बिघडली आणि काही तासातच त्यांचा मृत्यू झाला. सगळं काही तिथेच थांबून गेल्यासारखं वाटलं. अंतिम विधीही तिथल्या गावातच झालाय.
पंधरवाड्याचे कार्यक्रम पार पाडल्यावर अजय आणि काव्या परतले, पण मिनलताईंना त्यांचे दीर आणि जाऊबाईंनी सांगून थांबवलं की तुम्हाला सव्वा महिना इथेच राहावं लागेल. सव्वा महिना संपल्यावर जेव्हा मिनलताईंना गावातून परतायचं होतं तेव्हा तिथलं संपूर्ण कुटुंब स्टेशनवर त्यांना सोडायला आले होते. पण परतताना मिनलताई एकट्याच परतल्या. अजय स्टेशनवर घ्यायलाही आला नाही. म्हणाला खूप महत्त्वाचं काम आहे. पण मिनलताई घरात आल्या की पाहतात अजय टी व्हीवर क्रिकेट मॅच बघत बसला होता. गावाहून आलेल्या दुसऱ्या दिवशीच मिनलताईंची तब्येत बिघडली आणि त्यांना रुग्णालयात दाखल करावं लागलं. सलग आठ दिवस त्या हॉस्पिटलमध्ये होत्या. त्या आठ दिवसात मुलगा फक्त एकदाच बघायला आला. त्यानंतर म्हणाला, आई, ऑफिसमधून वेळ मिळणं फार अवघड आहे. आणि आज मिनलताई रुग्णालयातून एकट्याच घरी आल्या. कुणीही त्यांना न्यायला गेलं नव्हतं. आणि एवढेच काय, घराचा सगळा पसारा बदलून टाकला होता. एवढ्या लवकर मुलगा सून तोंड फिरवतील असं त्यांना कधीही वाटलं नव्हतं. त्यांनी ही कल्पनासुद्धा केली नव्हती की थेट स्टोअररूममध्ये ढकललं जाईल. मिनलताई मनात सगळं विचार करत होत्या. तेवढ्यात बाहेरून गडबड ऐकू आली. तेच काव्याच्या माहेरच्या स्वागतात दारात उभे राहून जोरदार स्वागत करत होते. मिनलताईंना घरात येऊन इतका वेळ झाला तरी कोणी एक ग्लास पाणी विचारलं नाही. पण सुनेच्या माहेरच्यांसाठी मात्र मुलगा स्वतः स्वयंपाकघरात जाऊन पाणी आणत होता. एवढ्या लोकांच्या गर्दीतही स्वतःला एकटी समजणारी मीनाताई स्वतःला एकटे समजणाऱ्या मिनलताई परत आपल्या खोलीत गेल्या. थोड्या वेळाने मुलगा आईच्या खोलीत आला आणि म्हणाला, आई, असं आहे की काव्याच्या माहेरचे लोक आले आहेत, त्यामुळे तू तुझ्या खोलीतून बाहेर नको येऊ. काव्याला तुझं इथे येणं आवडणार नाही आणि मला ह्या परिस्थितीत काव्याला कोणतंही टेन्शन द्यायचं नाही. आई मुलाच्या चेहऱ्याकडे पाहत राहिली आणि मुलगाही ही कडवट गोष्ट सांगून पटकन खोलीतून बाहेर निघून गेला. मिनलताई तीन तास खोलीत बसून राहिल्या. त्यांच्यासाठी ना चहा आला ना नाश्ता, काहीही खायला नाही. तीन तासांनी त्यांना असं वाटलं की काव्याच्या माहेरचे पाहुणे कदाचित परत गेले असतील. फक्त तिची बहीण आणि आई घरात राहिल्या असाव्यात, कारण फक्त त्यांचा आवाज बाहेरून येत होता. मिनलताईंना खूप भूक लागली होती. रुग्णालयात तर फक्त ब्रेड आणि चहा मिळाले होते, तेच काही खाल्ले होते. आता दुपारी तीन वाजले. आजारपणातून उठल्यामुळे आधीच फार कमकुवत झाल्या होत्या, त्यावर भुकेमुळे त्यांची अवस्था अजूनच बिकट झाली. बिचाऱ्या मिनलताईंना मनाला तर समजून सांगता यायचं, पण पोटाला कसं समजवणार? पोटाला तर भूक लागली की अन्न हवंच असतं. जेव्हा भूक सहन होत नव्हती तेव्हा त्या खोलीतून उठल्या आणि बाहेर आल्या. पाहिलं तर कोणीही दिसत नव्हतं. सगळे आपापल्या खोलीत गेले होते.
कदाचित झोपले असावेत. चला बरं झालं, आता मी स्वयंपाकघरात जाऊन काहीतरी घेते असं मनात म्हणत त्या स्वयंपाकघरात गेल्या. पण तिथे ठेवलेले सगळे भांडे रिकामे होते. रिकामे भांडे पाहून मिनलताईंना भीती वाटायला लागली. तेव्हाच खटपट आवाज झाला आणि काव्या स्वयंपाकघरात आली. म्हणाली, आई काही करता येत नाही, माझ्यासाठी काहीतरी खायला घेऊन यायचं होतं, पण सगळं रिकामं आहे. अहो आई, तुम्ही रुग्णालयातून आलात हे आम्हाला आठवलंच नाही, म्हणून मी तुमच्यासाठी स्वयंपाक केला नाही. आता असं करा, तुम्ही स्वतः जेवण करून खा, मी खूप थकले आहे, आता काही करू शकणार नाही, असं सून म्हणाली. जितक्या वेगाने आली होती त्याहूनही जास्त वेगाने परत निघून गेली. बिचाऱ्या मिनलताई आजारपणामुळे आधीच खूप कमकुवत होत्या, त्यावर भुकेने त्यांची अवस्था अजून वाईट झाली होती आणि आता सून म्हणतीये की तुम्ही स्वतःच जेवण बनवून घ्या. हे भगवंता, काय जन्माचा बदला घेताय तुम्ही. मी हॉस्पिटलला गेल्यावर असं काय झालं की मुलगा आणि सून इतके बदलले? मिनलताईंना काही समजतच नव्हते. त्यांनी स्वतःसाठी दोन पोळ्या केल्या, चहासोबत खाल्ली आणि आपल्या खोलीत जाऊन औषधे घेऊन पलंगावर बसल्या. त्यांनी नवऱ्याचा फोटो पाहिला, आठवणींनी डोळे ओले झाले आणि म्हणाल्या, तुम्ही मला एकटीला का सोडून गेलात? तुमच्यासोबत असताना सगळं किती छान होतं. मुलगा आणि सूनही किती काळजी घेत होते. त्यांनी पाठ फिरवली आणि त्यांचं माझ्याकडूनही मन दुखावलं. पतीची आठवण करत करत डोळ्यातून अश्रू ओघळू लागले, पण कधी डोळा लागला ते त्यांना कळलंच नाही. मिनलताईंचे डोळे उघडले तेव्हा मुलाचा आवाज ऐकू आला, आई झोपली होतीस का? मिनलताई उठून पलंगावर बसल्या. मुलगा आईच्या खोलीत येत म्हणाला, अरे आई, ही काय झोपायची वेळ आहे का? संध्याकाळचे सहा वाजलेत. बिचारी आई औषध घेऊन आडवी पडली होती, तिलाच कळलं नाही कधी डोळा लागला. ठीक आहे, पण आई लक्ष ठेव, कधी झोपायची वेळ असते आणि कधी नाही. संध्याकाळी झोपल्याने घरात दरिद्रता पसरते. इतकं बोलून मुलगा खोलीच्या बाहेर गेला. मुलाच्या अशा बोलण्याने मिनलताई थक्क झाल्या. मनाशी विचार करू लागल्या, हा तोच मुलगा आहे का ज्याला मी जन्म दिला, स्वतःच्या हाताने वाढवलं, शिकवलं, मोठा माणूस बनवलं, याच्या पसंतीच्या मुलीशी मी याचं लग्न लावून दिलं आणि आज हाच माझा मुलगा मला संस्कार शिकवतोय. मिनलताई हे सगळं विचार करत होत्या. तेवढ्यातच मुलाचा रागाने भरलेला आवाज आला, आई तिथेच बसून राहणार आहेस की बाहेर येणार आहेस? औषधामुळे उठायला त्रास होत होता. कसं तरी बसून उठून ड्रॉइंग रूमपर्यंत आल्या. पाहिलं तर मुलगा, सून आणि धाकटी बहीण बसून चहा घेत होते. मिनलताईंना पाहून अजय म्हणाला, आई तुला चहा प्यायचा असेल तर स्वतः करून घे आणि हो, आज रात्रीचं जेवण तुलाच बनवावं लागेल.
आणि रेवा तर पाहुणी आहे, तेव्हा त्या कशा स्वयंपाक करतील? मुलाच्या म्हणण्यावर मिनलताईंना थोडा धक्काच बसला, पण तरीही त्या स्वयंपाकघरात गेल्या. स्वतःसाठी चहा बनवला आणि चहा बनवताना मनात काहीतरी ठरवलं. चहा ट्रेमध्ये ठेवला, हातात धरला. कमजोरीमुळे हात थोडा कापला, पण तरीही ठाम मनाने ते ड्रॉइंग रूममध्ये आल्या. सोफ्यावर बसायला गेल्या तेव्हा अजय पुन्हा म्हणाला, अरे आई, इथे कुठे बसतेस? आपल्या खोलीत जा आणि तिथेच चहा पी. दिसत नाही का आम्ही सगळे बसून गप्पा मारतोय? पण मिनलताईंची आता सहनशक्ती संपली होती. त्यांनी चहाचा कप टेबलावर ठेवून जोरात ओरडल्या, बस, खूप झालं. हॉस्पिटलमधून आल्यापासून तुमचं सगळं नाटक मी पाहतीये आणि तरीही गप्प राहिले, पण आता नाही. माझी खोली बदलून टाकली. तुझ्या सासऱ्याच्या समोर मला माझ्या खोलीत बसून राहायला सांगितलं. जणू मी काही अछूत आहे आणि तुझे सासर खूप उच्च जातीचे आहे. मी तरीही गप्प राहिले. सगळ्यांसाठी घरात छान छान पदार्थ केले, पण माझ्यासाठी कोरड्या पोळ्यांचा तुकडाही नाही. तरीही गप्प बसले. आजारी असूनही मी स्वतः पोळी करून खाल्ली, तरी काही बोलले नाही. मी औषधं घेतले आणि झोपले. तर म्हणतात घरात दरिद्रता पसरते. पण तुझी बायको रविवारी सकाळी दहा वाजेपर्यंत झोपलेली असते, दुपारी झोपते आणि रात्री आठ वाजता उठते, तेव्हा दरिद्रता पसरत नाही का? सगळ्यांसाठी चहा बनतो, पण माझा मुलगा मला काय म्हणतो, आई तू स्वतः चहा करून घे. आणि जी आई आजारी आहे तिच्यासाठी जेवण करायला तुला त्रास होतोय, मग ती आजारी आईलाच म्हणतोस की रात्रीचं जेवण तू बनव. माझी बायको आजारी आहे, माझी सासू आणि मेवणी पाहुणे आहेत, आणि शेवटी मी माझ्या घरात माझ्या सोफ्यावर सुद्धा बसू शकत नाही का? शेवटी कोणत्या अधिकाराने मला मनाई केलीस? हे माझं घर आहे आणि माझी मर्जी, मी माझ्या घरात कुठेही बसेन. अजय ओरडत म्हणाला, का नाही बसू शकत? कारण मी सांगतोय आणि या घराचा प्रमुख मी आहे. माझं बोलणं तुम्हाला मान्य करावंच लागेल. प्रमुख कोण आहे? प्रमुख? मिनलताईंनी उपहासाने हसत म्हटलं. तेवढ्यात सून म्हणाली, आई, आधी पप्पा प्रमुख होते. पप्पांच्या मृत्यूनंतर प्रमुखाची पगडी यांना चढवली गेली, त्यामुळे आता हेच घराचे प्रमुख आहेत. आणि नाहीतर काय? आणि अजयने रोप दाखवत म्हटलं, आई, माझं बोलणं तुला मानावंच लागेल. आता तुम्ही आमच्या कमाईवर जगत आहात, तर तुम्हाला आमचं प्रत्येक बोलणं ऐकावंच लागेल. नाहीतर तुमचं दुसरीकडे काहीतरी राहण्याचं बघा. आम्ही तुम्हाला पाळायला ठेका घेतलेला नाही. तेवढ्यात काव्याची बहीण म्हणाली, ताई, तू तुझ्या सासूसोबत अशी कशी बोलत आहेस? हे घर त्यांचंही आहे ना? तू गप्प राहा, मोठ्यांच्यामध्ये लहान बोलत नाहीत. काव्याने तिला झापलं. काव्याची आई मात्र काही न बोलता तमाशा बघत बसली. तेवढ्यात मिनलताई म्हणाल्या, असं आहे सुनबाई, मी माझ्या दुसरीकडे राहण्याचं बघणार नाही.
उलट तुम्हा दोघांना तुमच्यासाठी दुसरीकडे सोय करावी लागेल. आजपासून दीड महिना आधीपर्यंत माझं संगोपन माझा नवरा करत होता. त्यानंतर गावी होते. गावाहून आल्यावर मी थेट हॉस्पिटलमध्ये गेले आणि मला आठवतंय हॉस्पिटलचे बिल्स माझ्या सेव्हिंग अकाउंटमधून भरले. तेव्हा काव्या म्हणाली, आई आम्ही का दुसरीकडे जाऊन राहायचं? हे घर आमचं आहे, आम्ही इथेच राहणार. हे घर तुमचं होतं तोपर्यंत मी तुमची आई होते. इथे माझा सन्मान होता, पण आता नाही. हे घर फक्त माझं आहे, कारण हे माझ्या नावावर आहे. आणि जर तुम्ही इथून गेला नाहीत तर मी पोलिसांकडे तक्रार करेन. पोलिसांचं नाव ऐकून सगळे घाबरले. तेवढ्यात तेवढ्यात काव्याची आई घाईत म्हणाली, अहो ताई शांत राहा, मुलं आहेत, चूक होणारच, पण तुम्ही मोठ्या आहात. लेकरांसाठी कोण पोलीस बोलवतंय का? या महागाईच्या काळात स्वतःचं घर असताना मुलं कुठल्या भाड्याच्या घरात राहणार? आणि काव्या पण गर्भवती आहे. बरं विहीनबाई, आपल्या मुलीचा प्रश्न आला तेव्हा तुम्हाला लगेच काळजी वाटते, वाटलं ना? पण जेव्हा तुमची मुलगी आणि तुमचा जावई मला घर सोडून जाण्यास सांगत होते तेव्हा तुम्ही कुठे होतात? कोणता साप सुंगून गेला होता का तुम्हाला? मिनलताईच्या या प्रश्नावर काम करणारी आई पुढे काही बोलू शकली नाही. सगळे मिनलताईसमोर हात जोडू लागले, पाय धरू लागले पाय धरू लागले. मुलगा माफी मागू लागला, पण मिनलताई आपल्या भूमिकेवर ठाम राहिल्या. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं, या घरात राहायचं असेल तर माझ्या अटींवर राहावं लागेल आणि इथे राहण्यासाठी दर महिन्याला भाडंसुद्धा द्यावं लागेल. मी माझ्या मोठ्या खोलीतच राहणार आहे. तुम्ही लोक फक्त तुमच्या बेडरूम, किचन आणि स्टोअररूम पुरतं मर्यादित राहा. पुढच्या दिवशी सकाळी मिनलताईंचं सामान मोठ्या खोलीत हलवलं. तसंच काव्याची बहीण आणि आईचं सामान स्टोअररूममध्ये हलवलं. काव्याची बहीण आणि आई दोघींना आपली मुलगी असल्यामुळे तिथेच राहावं लागलं. मिनलताईंनी साफ सांगितलं, मी घरात कोणतंही काम करणार नाही, कारण मी या घराची प्रमुख आहे. प्रेक्षक मित्रांनो, जर मिनलताईंनी थोडीही हिंमत दाखवली नसती तर त्या आज घराच्या प्रमुख न राहता कुठल्या तरी वृद्धाश्रमात असत्या आणि आपला दिवस मोजत असत्या. प्रेक्षक मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मिनलताईंनी बरोबर केलं का? कृपया कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला आजची कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि व्हिडिओला हाईप करायला सुद्धा विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.